नमस्कार, मी गौतम ससाने, ग्रामपंचायत सदस्य, वाकी दैठणा पिपळसुटी ग्रुप ग्रामपंचायत. आम्ही सर्व गावकऱ्यांनी 28/5/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय बीड, तहसील कार्यालय आष्टी, गटविकास अधिकारी पंचायत समिती आष्टी, सरपंच ग्रामसेवक ग्रुप ग्रामपंचायत दैठणा वाकी आणि पोलीस स्टेशन आष्टी यांना निवेदन दिलं की आमचं जे गाव आहे मौजे वाकी, या गावामध्ये गावांतर्गत जे रस्ते आहेत त्या रस्त्यावर गावातील काही लोकांनी अशा प्रकारे अतिक्रमण केलं आहे की जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा रस्ता, अंगणवाडीकडे जाणारा रस्ता आणि इकडे तिकडे मंदिराकडे जाणारा रस्ता, सगळे रस्ते पॅक झालेले आहेत. रस्त्याच्या एका बाजूने ज्या नाल्या आहेत पूर्वी केलेल्या, त्या नाल्यावर सुद्धा त्याच्यावर झाकण टाकून त्या नाल्या झाकून त्याच्यावर आता घर बांधलेत, बाथरूम बांधलेत. त्याच्यामुळं पावसाचं पाणी इतक्या प्रमाणात तुंबलंय की आमच्या दलित वस्तीमध्ये जो पिण्याच्या पाण्याचा बोर आहे, पाणी वापरायचा, त्या पाण्याच्या बोरमधून सकाळी सकाळी जर बोर चालू केला तर त्यातून बारीक बारीक जंतू निघतात. दुसरी गोष्ट अशी की आज प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना गावात घुसायला जागा नाही. कोणी पाहुणा रावळा जर गावात आला तर त्याला रस्त्याच्या कडाला कुठेतरी मोटरसायकल लावावी लागते आणि पायी पायी त्या गावात जावं लागतं. आम्ही काल 10 वाजल्यापासून आम्ही सर्वजण या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु आतापर्यंत प्रशासनाने आमची काडीचीही दखल घेतलेली नाही. दुसरी गोष्ट अशी की जोपर्यंत हे अतिक्रमण फक्त रस्त्यावरचं, गावांतर्गत जे अतिक्रमण झाले आमचा गावकऱ्यांचा कोणालाही विरोध नाही, परंतु रस्त्यावर जे अतिक्रमण झालं हे अतिक्रमण जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, याची प्रशासनाने दखल घ्यावी. आमच्यापैकी उपोषण कार्यकर्त्यांना जर काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, ही नम्र विनंती.
आकाश सुभाष पाटील, राहणार वाकी. गावाअंतर्गत इतकं अतिक्रमण झालेलं आहे की टू व्हीलर तर जातच नाही, पण लोकांना चालायची सुद्धा अडचण आहे आणि शेतकऱ्यांना ओझं डोक्यावर घेऊन जावं लागतं गावामध्ये. आणि आमचं ZP शाळा आहे, तिथंच अंगणवाडी आहे आणि तिथं त्या रोडला अतिक्रमण एवढं झालंय की ते पोरांना शाळेत जायला रोडच नाही. आज 2-4 दिवसांनी शाळा चालू होते आणि त्या चिमुकल्यांनी शाळेत जायचं कसं? मेन मुद्दा हा आहे की मॅडमला सुद्धा आतमध्ये शाळेत जायला रोडच नाही. त्या रोडला इतकं अतिक्रमण झालेलं आहे आणि ज्या नाल्या आहेत त्याच्यावर घरं बांधली लोकांनी, ती नाली एक मोकळी करून द्यावी प्रशासनाने, लवकरात लवकर याची दखल घ्यावी. आणि आमचं गाव हे नॅशनल हायवेला चिटकू नये आणि त्याच गावामध्ये जायला सारखा रोड नसला तर प्रशासन नेमका करतंय काय? 2 दिवस झाला आम्ही इथे उपोषणाला बसलोय, आजपर्यंत कोणीही दखल घेतलेली नाही. जर या उपोषणकर्त्याला काही झालं तर ह्याची जबाबदारी सगळी शासनाची राहील, याची एक नोंद घ्यावी.
महादेव ससाने.
वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. दैठणा वाकी पिपळसुटी ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आम्ही उपोषणाला बसलेलो आहेत. असं आहे की आमच्या गावात काही लोकांनी अतिक्रमण रोडवर केलेलं आहे आणि रोडवर केल्यामुळं जे शाळेत जाणारे वाहन आहेत, शाळेत तांदूळ घेऊन येणारे किंवा प्रशासक तलाठी असते, तहसीलदार असते, त्यांच्या जी गाड्या जाणाऱ्या इलेक्शनच्या सर्व जाणाऱ्या गाड्या तो रोड बंद केलेला आहे. त्याच्यामुळं इतकी आमची नुकसान होती. आणि शाळेच्या पुढंच एकदम शाळेच्या गेटच्या अलीकडंच की एक म्हणजे गावकऱ्यांनी संडाचा खड्डा खणलेला आहे. त्याच्यामुळं शाळेत जाताना मुलांना जाता येत नाही, काही नाही. आता 15 तारखेला शाळा भरणार आहे तर म्हणजे आमच्या लोकांचं म्हणणं आलं की आम्हाला शाळेत मुलं पाठवायची नाहीत, आम्हाला मुलं पाठवायची नाही. तर त्याच्यामुळं एक शासनाने अशी विनंती आहे आमची त्यांना, त्यांनी ताबडतोब येऊन एक तर ते अतिक्रमण काढावा आणि आम्हाला सहकार्य करावं. आणि जर 15 तारखेपर्यंत जर शाळा सुरू झाली आणि जर अतिक्रमण काढलं नाही तर आम्ही 15 तारखेच्या नंतर आम्ही नॅशनल हायवे म्हणजे आमचा सोला हा आणि पहिल्याच दिवशी आम्ही शाळा भरू देणार नाही, शाळेला डायरेक्ट कुलूप लावणार आहेत आणि रस्ता रोको आम्ही आमच्या हायवे रोडवर करणार आहेत.
पहिल्याच दिवशी आम्ही